रक्त आहे रक्त, तुमचं रक्त 90 पिऊन नासलंय महाराज. तुमचे रक्त गोठले गोठले बधीर झालं तुमचं रक्त. तुम्हाला अशी लाज बीज नाही वाटत का आपण काय करतोय? हे 96 कोळी खानदान रक्त आहे, हे मोडेल पण वाकणार नाही असं रक्त आहे. हे बुटाची पॉलिश करून जगणार रक्त आहे, बुट चाटून जगणार रक्त नाही. हो, इथं एकच राणी इथं बसली, घोड्यावर बसली, पण झाशीची राणी प्रसिद्ध झाली. हो, इथं एकच महिला तयार झाली, पण 11 अभंगाचा गाथा लिहून 1400 वर्षाच्या चांगदेवाच्या मानच खाली घातली. हा, 11 अभंग लिहिली. एक अशी झाली का गौऱ्या जळाकळ देवाला, आणि एक तर अशी झाली स्वतःच मूल उखळात गाऊन गाणं गाऊनच काढलं, पण देव प्रसन्नच केला. मग जागतिक महिला दिनाला आज एकच वाक्य सांगतो महिलांना, तुम्हाला काय करायचं ते करा. आता तुमच्या बाबत न बोललेलं बरं, फक्त तुम्ही एक करा, धर्म आणि संस्कृती जतन करा. याच जागतिक दिनाच्या शुभेच्छा. आता तुम्हाला आम्ही कपड्यावरून बोललं तर तुम्हाला राग येतो, तुम्हाला केसावरून बोललं तर राग येतो. तुम्हाला सध्या 50% जागा असल्यामुळे तुम्ही काहीही करू शकता. आपण जर म्हणलं महिलांनी कपडे चांगले घालावा तर लोक म्हणतात महाराज लोक महिलांना बोला त्या. आपण जर म्हणलं पोरीनी पोरांचे कपडे घालू नये तर माणसं म्हणतात लोकशाही आहे. आपण म्हणलं ना एखाद्या मुलीनं आईवडिलाची इज्जत घालू नये, ती म्हणती प्रेमाला स्वातंत्र्य आहे. म्हणजे तुमच्याबद्दल बोलणं आणि हाताने झक मारून घेणं, तुम्हाला जसं वागता येईल तसं वागा, पण तुमची जिरणार हे ध्यानात ठेवा. तुम्हाला एक ध्यानात ठेवा, तुमचा असं भ्रम आहे, भ्रम आहे भ्रम का तुम्ही पूर्णपणे नवरा ताब्यात घेतल्यामुळं तुम्ही सासू सासऱ्याचा किती छळ करू शकता, तुमचा नवरा तुमचं काहीच करू शकत नाही, हा तुम्हाला झालेला भ्रम आहे. पण तुम्ही यांना ओळखेल नाही अजून. हा, ही फक्त गप बसत्यात. आणि तुला सून आली ना सून, आणि सून जेव्हा तुझ्या धावती ना एकटा हसतो, वा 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 वा, एकटा हसतो. त्याला विचारलं काय सुरुवात झाली जिरायला. तुम्हाला असं वाटतं नवरा हा गडी एवढा सोपा नाही, आता तो गुतला म्हणून तुमचं ऐकतो, पाणी भरितो बिचारा, दळणं आणतो, त्याच्या आईबापा उचकून देतो, तुमच्या आईबापाचे दवाखान्याचे बिल भरितो, बहीण दिवाळीला आणत नाही, तुमची बहीण शिकायला इकडं आणतो, तसा दानशूर आहे तो.
पण तुम्हाला सून आली ना आणि तुम्ही म्हणायला लागला ना, ऐकलं का तुमच्या देखत एवढी बोलली ना, बोलू दे. वसुली सुरू झाली. 31 मार्च आलाय, तू जरा लईच वळवळ करीत होती, आता गपची बाईक. आणि मग 2-3 वेळा सुधारणा खसकावली का लगेच महाराज मंडळीकडं दिंडी का निघणार आहे दिंडी. यंदा दिंडी बुडवायचीच नाही, तू दुसऱ्याशिवाय जगू शकत नाही. हो, मग जागतिक महिला दिनाला एकच करा, तुम्ही जनाबाई व्हा या मताचा मी नाही, तुम्ही मीराबाई व्हा या मताचा मी नाही, पण तुम्ही एक आदर्श देवीचं रूप आहात. तुम्ही फक्त संसार चांगलं करा हेच सांगणार. आता एकच वाक्य ऐकायचं महिला मंडळ, ऐकाल तुम्ही तर बोलायचंच बंद झालं. हा, माझं कीर्तन महाराज म्हणून नाही कधी ऐकायचं. महाराज मरू दे, उलथ होते तिकडे. महाराज कीर्तन संपले का मरण. आपलं कीर्तन कधी बी म्हाताऱ्या माणसाने मुलगा म्हणून ऐकायचं आणि बाकीच्या लोकांनी मित्र म्हणून ऐकायचं. ते काल खरं, आज खरं, उद्याही खरं. थोडं कानाला वाईट पण खरं. ज्यांना ज्यांना सून आली त्यांनी त्यांनी कबूल व्हा. तुमच्या नवऱ्याची वागण्याची लेवल बदलली नाही, लबाड बोलायचं नाही. तो तुम्हाला सून लई बोलल्यावर मध्ये येतो का? नाही, येणारच नाही तो. त्याला मागचा बदला घ्यायचा आहे.